श्री यल्लमादेवी यात्रेनिमित्त बेळंकी नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक हॉटेल महाराजा पॅलेस, बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य सहा अकरा सत्तावीस चौऱ्याऐंशी, मिरज रोड, बेळंकी.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत पुतण्याकडून वृद्ध दाम्पत्यास मारहाण, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील शिंदेवाडी येथे वृद्ध दाम्पत्य अनुसया लक्ष्मण रणदिवे, वयवर्ष पन्नास, राहणार शिंदेवाडी, तालुका मिरज यांना पुतण्या नारायण रामा रणदिवे व सून अनिता नारायण रणदिवे, राहणार शिंदेवाडी यांनी काठीने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली असून गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की अनुसया रणदिवे यांच्या जनावरांच्या गोठ्याच्या पाठीमागे असलेला पालापाचोळा पुतण्या नारायण रणदिवे यांच्या शेतात गेल्याच्या कारणावरून मारहाण करण्यात आली. नारायण रणदिवे यांनी दारू पिऊन अनुसया रणदिवे यांच्या डोक्यात काठीने मारले. अनुसया रणदिवे यांचे पती लक्ष्मण रणदिवे हे भांडणे सोडण्यासाठी आले असता नारायण रणदिवे यांनी काठीने त्यांच्याही डोक्यात मारून त्यांना जखमी केले. यावेळी अनिता रणदिवे हिने अनुसया रणदिवे व त्यांचे पती लक्ष्मण रणदिवे यांना तुम्हाला इथे राहूच देत नाही असे म्हणून अनुसया रणदिवे यांच्या डोक्याचे केस पकडून त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. रणदिवे यांनी पोलिसात दिलेल्या या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी पुतण्या व सुनेविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.